हॅलो एव्हरीवन, आज आपण सोडवणार आहोत मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2026, इयत्ता सातवी, विषय इंग्रजी. प्रश्न पहिला, Find the correct meaning of the underlined word in the following sentence and choose the correct option. It is no honour for an eagle to vanquish a dove. Option A, to defeat, to forgive, C, to blame, D, to conquer. म्हणजे टू व्हॅनिश या अर्थाने आलेले दोन शब्द कोणते ते आपल्याला ओळखायचे आहे. टू डिफीटचा अर्थ होतो पराभूत करणे, टू फॉरगिव्ह क्षमा करणे, टू ब्लेम आरोप करणे, टू कॉन्क्युअर विजय मिळवणे. मग या ठिकाणी करेक्ट ऑप्शन आहे option 4, only A and D, म्हणजे टू डिफीट पराभूत करणे आणि डी टू कॉन्क्युअर म्हणजे विजय मिळवणे. Question 2, choose the correct statement related with the following picture. चित्र या ठिकाणी दिसत आहे, APJ Abdul कलामांचं चित्र आहे. वाक्य वाचूयात आपण. He was the President of India. B, he is also called as Missile Man of India. C, he was posthumously awarded by Bharat Ratna. D, Wings of Fire is the autobiography of him. मग यापैकी किती वाक्य करेक्ट आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर बघूयात आपण. ए हा करेक्ट आहे, ते प्रेसिडेंट होते इंडियाचे. बी, त्यांना मिसाईल मॅन म्हणूनही ओळखलं जात होतं आणि डी, विंग्स ऑफ फायर हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामुळे या ठिकाणी करेक्ट आन्सर येणार आहे आपलं 1, only A, B and D are correct. Question 3 बघूयात आपण. Choose the correct synonym of the given word delighted. Delighted या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. 1, व्हेरी लाईट म्हणजे खूप हलका. 2, व्हेरी ग्लॅड खूप आनंदी. 3, व्हेरी न्यूट्रिशियस खूप पौष्टिक. 4, व्हेरी फ्युरियस म्हणजे खूप रागिष्ट. मग आता यातून करेक्ट आन्सर आहे आपलं पर्याय 2, व्हेरी ग्लॅड. त्यानंतर बघूया question number 4, choose one word for the given word. म्हणजे शब्दसमूहाकरता एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. A belief that can not be explain by reason or science. कोणतंही कारण किंवा शास्त्रीय ज्ञान किंवा शास्त्रीय आधार नसताना एखादी गोष्ट जपणे या अर्थाचा कोणता शब्द यामध्ये आलेला आहे? Misbelief, 2, non belief, 3, superstition आणि 4, सायंटिफिक. तर सायन्सचा आधार नसताना जपलेल्या गोष्टी म्हणजे या ठिकाणी आपल्याला सुपरस्टिशन हा तिसरा पर्याय बरोबर राहणार आहे. याला आपण म्हणतो अंधश्रद्धा.
Question 5. Choose the correct letter to replace star and other star symbols respectively to form meaningful word from the given option. या ठिकाणी एक कोडं दिलेलं आहे. या कोड्यामध्ये अर्थपूर्ण शब्द बनवण्याकरता या दिलेल्या पर्यायापैकी कोणते लेटर्स या ठिकाणी योग्य ठरतील ते आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी पर्याय आहे बघा 1, म्हणजे आय आणि ई हे लेटर्स आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. मग शब्द कोणते कोणते बनत आहेत ते बघूयात आपण. इनव्हिजिलेटर्स, इपिडेमिक, पेक्युलर. तर हे मिनिंगफुल शब्द बनत आहेत आणि त्या मिनिंगफुल शब्द बनण्याकरता आपला पर्याय 1 या ठिकाणी लागणार आहे, I E. Question number 6 आहे. Find the verbs in the following grid and choose the correct option. या ठिकाणी काही लेटर्स दिलेले आहेत आणि यातून आपल्याला शब्द बनवायचे जे की फक्त व्हर्ब असले पाहिजेत. तर पहिले आपण पर्याय बघूयात. बघा, या ठिकाणी ग्रो आणि गर्ल. ग्रो पण या ठिकाणी बनतो आणि गर्ल पण बनतो, मात्र गर्ल हा व्हर्ब नाही आहे, त्यामुळे पर्याय 1 त्या ठिकाणी राहणार नाही. पर्याय 2 आहे बघा, फ्लो आणि ट्रीट हे दोन शब्द बनत आहेत का आपण बघूयात. तर फ्लो या ठिकाणी तयार होतो, FLOW, flow या ठिकाणी तयार होतोय. ट्रीट तयार होतो का बघूयात आपण. TREAT, treat या ठिकाणी ट्रीट तयार झाला, म्हणून पर्याय 2 हा या ठिकाणी करेक्ट राहणार आहे. Question number 7. Choose the correct option for the following options. Option 1, what a stupid man is he. It is wrong sentence because is he हा क्रम चुकलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी he is पाहिजे होतं. Option 2, Mahesh seen a tiger in a zoo yesterday. या ठिकाणी सीन हा V3 वापरायला नको, या ठिकाणी सॉ असायला हवा होता, म्हणून हे सेंटेन्स देखील रॉंग आहे. त्यानंतर 3, does Meena attend school daily. It is correct sentence. तरी आपण फोर्थ बघूया. Vishal drinks milk every day. Drinks या ठिकाणी ड्रिंक्स असं झालेलं आहे, ES हा प्रत्यय तिथे लावलेला आहे, तो रॉंग आहे, त्यामुळे 4 देखील ऑप्शन रॉंग राहणार आहे. तर करेक्ट आन्सर आहे आपलं 3.